नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर यांचं नाव अयास क- शेख आहे. यांच्यापाशी दोन बैल उपलब्ध होते, तर शेठ आपल्याला याच्याबद्दल पण इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेठ, किती किती जाते?
हे सहा सहा दात.
सहा सहा जाते.
हम्म.
शेठ, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला चालू आहे.
गाडी आणि वखराला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली शेठ यांची?
यांची किंमत पासष्ट हजार रुपये सांगायची आहे, आपल्याला पंचावन्न हजारला देणं आहे.
हां, पंचावन्न हजारला हे जोडी देणार आहे. आणि शेठ, अं, कोणती जातची?
ये शर्यत बैल आहे.
शरीर जातचे बैल आहे.
हा,
तर शेठ, काही आमच्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
तर कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त करून घेऊ आपण.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार. तर तुम्ही पाहू शकता, व्हिडिओमध्ये कमी जास्त होणार आहे. तर तुम्ही अशी चाकरी मागून पुढून दाखवतो.
मागून पुढून दाखवून देऊ. व्यवहारमध्ये कमी जास्त करून घेऊ. गॅरंटीचे बैल आहे, हाता पायात बी एकदम क्लिअर आहे.
गॅरंटीचे बैल आहे. शेठ पण आपले भरोसे आले आहे. त्यांच्यापाशी आलीचे पण बैल होते, ते आता संपत आलेले आहे. त्यांचे पण व्हिडिओ आम्ही बनवणार आहे. तर धन्यवाद. मित्रांनो, हे आडीचे बैल आहेत आणि यांच्यापाशी आता एक जोड आणि एक सिंगल बैल बाकी आहे. ते याच्या तीन बैल उरलेले आहे.
तीन बैल उरले फक्त आता.
बाकीचे जे होते आम्ही तुम्हाला दाखवले होते मागच्या व्हिडिओमध्ये,
तीस बैलातून तीन उरले, बाकी सगळे विकले.
सगळे आता त्यांनी विकून टाकले. तर तुम्हाला लागत असेल तर एक जोडी लय भारी आहे दिसायला पण. तर शेट, किती किती जाते?
हे दोन्ही दोन दोन दात आहे.
हे दोन्ही दोन दोन दात आहे.
हा, गाडीला वखराला चालू आहे.
आणि शेट, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि बकराला चालू आहे.
हा,
आणि काय किंमत ठेवली शेट यांची आता?
यांची पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे आहे, पंच्याहत्तर हजार रुपयाला फायनल देणं आहे आपल्याला बैल.
हां, फायनल पंच्याहत्तर हजारला ही जोडी देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता,
मागून पुढून दाखवून द्या बैल दोन्ही, हाता पायात एकदम क्लिअर आहे.
आता पायामध्ये एकदम क्लिअर केला आहे, तुम्ही पाहू शकता.
गरीब शरीफ गॅरंटीचे बैल आहे.
गरीब शरीफ आणि गॅरंटीचे बैल आहेत.
यो.
तर धन्यवाद.